नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की युद्धमधील जे ध आहे तर ते नेमकं टाईप कसं करायचं. तर मित्रांनो, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला धचे दोन जे प्रकार आहेत तर ते टाईप करता येईल आणि त्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. यासाठी मित्रांनो आपण M S Word file open करूया. M S Word file open केल्यानंतर परत दुसरी गोष्ट करायची आपल्याला, जे काही I S M V six हे सॉफ्टवेअर आहे ते ते ओपन करायचं आहे. ते ओपन केलं आपण आणि आता आपण त्याला मिनिमाइज करूया. मिनिमाइज केल्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी मी दोन प्रकारचे ध टाईप केलेले आहे, म्हणजे युद्धमधील जे पहिलं ध आणि युद्धमधील हे दुसरं ध. आता आपले एक सबस्क्रायबर आहे की त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलं होतं की मंगल फॉन्ट्समध्ये युद्धमधील ध टाईप करत असताना अडचण येत आहे. तर मित्रांनो, त्यांच्या रिक्वेस्टनुसार आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघूया मित्रांनो, नेमके हे दोन्ही ध आपल्याला अशा प्रकारचं पाहिजे की अशा प्रकारचं, तर हे नेमके कसं टाईप करायचं तर ते बघूया आपण. तर सुरुवातीला आपण मित्रांनो या ठिकाणी युद्धमधील जे ध आहे तर ते कसं टाईप करायचं ते बघूया आपण. तर या ठिकाणी you type करण्यासाठी आपल्याला कोलनचं बटन प्रेस करावं लागणार आहे. त्यानंतर क्यू म्हणजे याला उकार यू होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो कीबोर्डवरील क्वेश्चन मार्कचं जे साईन आहे तर ते टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर आपलं अर्ध ध या ठिकाणी टाईप होईल. अर्ध ध टाईप होणे याचा अर्थ या धचा जो पाय आहे तो तो लंगडा झालेला आहे, म्हणजे धला हलंत आहे, म्हणजे अर्ध ध. आणि आता सहजपणे एनचं बटन प्रेस करा म्हणजे द त्याला जोडून येईल. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला मंगल फॉन्ट्समध्ये युद्ध टाईप करता येईल. त्यानंतर मित्रांनो दुसरं युद्ध हे जे आहे तर ते नेमकं कसं टाईप करायचं ते बघूया आपण. तर या ठिकाणी मित्रांनो परत आपल्याला कीबोर्डवरील कोलनचं बटन आहे ते प्रेस करायचं आहे, म्हणजे you type करता येईल. त्यानंतर क्यूचं बटन प्रेस करायचं आहे म्हणजे यूला पहिला उकार यू होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला एनचं बटन प्रेस करायचं आहे. या ठिकाणी एनचं बटन प्रेस केल्यानंतर the type होईल, परंतु त्याचा पाय आपल्याला मोडावा लागेल, म्हणजे अर्ध the type करावं लागेल. तर यासाठी शिफ्ट प्लस कीबोर्डवरील प्लसचं जे साईन आहे तर ते प्रेस करायचे, म्हणजे ते अर्ध द होईल. त्यानंतर कीबोर्डवरील क्वेश्चन मार्क the type करण्यासाठी आणि त्यानंतर केचं बटन प्रेस करायचे, म्हणजे ध पूर्ण टाईप होईल. तर अशा प्रकारे आपल्याला युद्ध टाईप करता येईल. बघा या ठिकाणी तर अशा प्रकारे मित्रांनो दोन प्रकारचं जे काही ध आहे तर ते टाईप करत असताना आपल्याला कोणती अडचण येणार नाही. यापैकी आपल्याला जे आवश्यक आहे तर ते आपण या ठिकाणी बघून टाईप करू शकता. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि आपला प्रॉब्लेम सुटणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.